नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. घरातील नात्यात संवाद असणं गरजेचं असतं, ज्याच्यामुळे घरातील वैचारिकता एकरूप राहते. मात्र अशा नात्यात आणि अशा वैचारिकतेमध्ये राग आला की गुन्हा घडतो. अशीच घटना भंडाऱ्यात घडली आहे. नुकतीच बहीण घरी आली आणि भावासोबत प्रेमाच्या विषयावर चर्चा झाली. मात्र यामधून भावाने तिच्या चारित्र्यावर संशय घेत थेट तिचा गळा दाबून खून केला. चारित्र्याच्या संशयावरून मोठ्या भावाचा बहिणीसोबत शाब्दिक वाद झाला. वादाचे पर्यवसान मारहाणीपर्यंत पोचले. अशातच भावाने बहिणीचा गळा दाबला आणि तिचा जागीच मृत्यू झाला आहे. सदर घटना भंडारा तालुक्यातील वरठी लगतच्या सोनुली या गावात घडली आहे. वरठी पोलिसांनी गुन्ह्याची नोंद करून आशिष गोपीचंद बावनकुळे वय 22 या भावाला अटक केली आहे. तर अश्विनी बावनकुळे वय 20 असे मृत बहिणीचे नाव आहे. भंडारा तालुक्यातील वरठी नजीकच्या सोनुली गावात रविवारी रात्री ही उशिरा घटना उघडकीस आली. सोनुली येथे गोपीचंद बावनकुळे आपल्या परिवारासह अनेक वर्षापासून राहतात. ते एक मुलगा व एक मुलगी आणि पत्नीसोबत राहतात. आई वडील मोलमजुरी करतात. घटनेच्या दिवशी आई साकोली तर वडील कनानला कार्यक्रमानिमित्त गेले होते. दरम्यान आशिष व त्याची बहीण अश्विनी हे दोघेच घरी होते. दुपारी दोघांमध्ये प्रेम प्रकरणावरून शाब्दिक वाद झाला. क्षुल्लक वादाचे पर्यवसान मारहाणीत झाले. वाद एवढा विकोपाला गेला की आशिषने अश्विनीच्या नाका तोंडावर बुक्क्या हाणल्या. एवढ्यावरच न थांबता त्याने तिचा गळा आवळला. यात नकळत ती गतप्राण झाली होती. घटनेनंतर कुठेही वाच्यता न करता तो गावातच थांबून राहिला. आपल्या हातून घडलेले कृत्य लपवण्यासाठी त्याने लहान बहीण छतावरून पडल्याचे आई वडिलांना सांगितले. सायंकाळपर्यंत गावातही शुकशुकाट होता. दरम्यान पोलीस पाटलांनी या घटनेबाबत पोलिसांना सायंकाळी सूचना केली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी सामान्य रुग्णालयात हलवला. तोपर्यंत पोलीस यंत्रणा घटनेचा शोध घेण्यासाठी कामाला लागली होती. गळ्यावर गळा दाबल्याच्या खुणा दिसत असल्याने पोलिसांनी तपासाची गती वाढवली व आशिषला विचारपूस केली. त्यावेळी पोलिसांसोबत दवाखान्यात होता. शवविच्छेदन अहवालात सर्व उघड होणार याची कल्पना येताच त्याने रात्री दवाखान्यातच खुनाची कबुली दिली. वास्तविक अश्विनी नागपूरला मावशीकडे राहत असायची. घरची परिस्थिती हालाकीची असल्याने ती नागपूरला व्यावसायिक शिक्षण घेत आहे. 12वीनंतर तिने भंडारा येथील महाविद्यालयात तात्पुरता प्रवेश घेतला होता. सध्या हिवाळी परीक्षा सुरू असल्याने ती परीक्षा देण्यासाठी 22 तारखेला सोनुली येथे गावी आली होती.